नमस्कार. संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजनेच्या सर्व लाभार्थ्यांकरिता अत्यंत महत्त्वाची माहिती जी आहे तर ती आज आपण घेऊन आलेलो आहोत. दिवाळीनंतरचा आज आपला पहिला व्हिडिओ जो आहे तर तो आपण घेऊन आलेलो आहोत आणि या व्हिडिओच्या माध्यमातून थकीत अनुदान तसेच राहिलेले 1000 रुपये, त्याचबरोबर तुम्ही विचारलेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर आपल्यापैकी कुणी चॅनलवरती नवीन असेल तर अशाच प्रकारच्या अधिकृत माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या ज्या सर्व महत्त्वपूर्ण अपडेट्स आहेत तर त्या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर बघा, बऱ्याच लाभार्थ्यांनी वेगवेगळे प्रश्न जे आहेत तर ते आपल्याला विचारलेले आहेत. अशा सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, आजचा पहिला प्रश्न आहे. तर बघा, आजचा पहिला प्रश्न जो आहे तर तो संतोष माऊली असं त्यांचं नाव आहे. ते आपल्याला विचारतात, सर मला 1500 रुपये येते, मी 2023 मध्ये फॉर्म भरला आहे. ओके, फॉर्म भरले, त्यानंतर आत्ता पहिलेच पगार मला 1500 रुपये आले, म्हणजे त्यांना पहिलाच पगार 1500 रुपये आत्ता आलेला आहे 2023 पासून. त्यानंतर मला मागचे पैसे मिळतील का? तर बघा, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. तुम्ही 2023ला फॉर्म भरलेला आहे आणि आज म्हणजेच या महिन्यामध्ये तुम्हाला पहिला पगार जो आहे तर तो शासनाकडून जारी करण्यात आलेला आहे. तर तुम्हाला असं विचारायचं आहे की मला मागचे म्हणजे 2023 ते 2025 आणि पुढील उर्वरित महिन्यामध्ये जे आहे तर त्याचे पैसे येतील का? तर तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्हाला योजना जी आहे तर तुम्ही जरी फॉर्म 2023ला भरला असला तरी तुमची योजना जी आहे तर ती 2025 पासून चालू करण्यात आलेली आहे आणि त्या कारणामुळे तुम्हाला जे आहे तर ते मागचे पैसे येणार नाही. ठीक आहे, तुम्हाला त्या कारणामुळे जे आहे तर ते मागचे पैसे येणार नाही. तुम्हाला आता यापुढे सर्व पैसे कंटिन्यू येत राहील. आता तुम्ही कोणत्या कॅटेगरीतून फॉर्म भरला आहे ते इथे लिहिलेले नाही आहे. जर दिव्यांग कॅटेगरीतून भरला असेल तर तुम्हाला पुढे 2500 रुपये देखील येऊ शकेल. त्यासाठी काय करावं लागेल यासाठीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहेत किंवा चॅनलला फॉलो करत राहा, जेणेकरून तुम्हाला माहिती मिळेल. ठीक आहे, आता पुढील प्रश्नाकडे आपण वळूया. पुढील प्रश्न अनुराधा देशमुख यांचा आहे. ते म्हणतात, लवकरात लवकर थकीत अनुदान देण्यात यावे. निश्चितच लवकरात लवकर थकीत अनुदान देण्यात येईल, काहीही काळजी करू नका. परंतु थकीत अनुदान कधी येणार याची सर्वात पहिले माहिती आपण देणार आहोत, त्यामुळे तुम्ही चॅनलशी जुळून राहा. ठीक आहे, पुढील प्रश्न जो आहे तर तो प्रकाश उहाचर असं काहीतरी नाव आहे, बालापूर तालुक्यात आलेले नाही. आता बालापूर तालुक्यामध्ये कधी अनुदान आलेले नाही किंवा फक्त 1000 रुपये आलेले नाही हे तुम्हाला विचारायचं आहे का? जर तुम्हाला फक्त 1000 रुपये आले नसतील तर ते लवकरच बालापूर तालुक्यात येणार आहे. आता कधी येणार याची माहिती जाणून घ्यायची असेल तर चॅनलला फॉलो करत राहा. ठीक आहे, आता पुढील प्रश्नाकडे आपण वळूया आणि कृपया प्रश्न सविस्तर विचारत चला जेणेकरून आम्हाला उत्तर देता येईल. ठीक आहे, पुढील प्रश्न जो आहे तर तो पुनीत लहोटी यांचा आहे. काहीतरी आडनावामध्ये चूक होत आहे. ते विचारतात, सर स्टेटची वेबसाईट सांगा, म्हणजे UDID कार्डशी संबंधित हा प्रश्न आहे. याचं जे उत्तर आहे तर तुम्हाला पुढील UDID कार्डच्या व्हिडिओमध्ये देण्यात येईल. त्यामुळे व्हिडिओचे UDID card संबंधीचे तिसरा जो व्हिडिओ येईल त्यामध्ये तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळेल. ठीक आहे, तर बघा याचबरोबर बरेच प्रश्न UDID किंवा दिव्यांग प्रमाणपत्रासंबंधी देखील आलेले आहे. अशा लाभार्थ्यांना सांगू इच्छितो ते सर्व प्रश्न स्वतंत्र UDID card या विभागामध्ये या व्हिडिओमध्ये जे आहे तर ते आम्ही देणार आहोत. सर्वांची प्रश्न जे आहे तर ते आम्ही नोंदवून ठेवलेली आहे. या सर्व प्रश्नांची उत्तरे संबंधित विभागाला विचारून लवकरात लवकर यावरती व्हिडिओ जो आहे तर तो UDID card या संबंधी येईल. त्यामुळे UDID कार्डचे जे प्रश्न आहेत त्याला आम्ही आता इथे होल्डवर ठेवत आहोत. ठीक आहे, त्याचप्रमाणे तुमच्या मनात देखील काही प्रश्न किंवा शंका असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. जर आपल्यापैकी कुणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता बघूया पुढील प्रश्नांची उत्तरे, ज्यामध्ये प्रामुख्याने पुढील प्रश्न सुनील डालवे यांनी आपल्याला विचारलेला आहे, सर दिवाळी बोनस कधी येणार, माहिती सांगा कृपया. हा जो प्रश्न आहे झरी यवतमाळ या यवतमाळवरून विचारलेला आहे. तर बघा, दिवाळी बोनस आधी अशी कुठलीही घोषणा सरकारने केलेली नाही, त्यामुळे कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका. दिवाळी बोनससारखा असा कुठलाही मुद्दा जो आहे तर तो आलेला नाही आहे. इतर यूट्यूब्स किंवा तुम्हाला पोस्टमध्ये काहीतरी खोटी माहिती जी आहे तर ती तुमच्यापर्यंत पोहोचवली जाते, त्यामुळे असला कुठलाही पॉईंट जो आहे तर तो सरकारकडून घोषित केलेला नाही. सर राहिलेले 1000 रुपये कधी येणार? निधी निंबाळकर यांचा प्रश्न आहे, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. आता लवकरच ते पैसे जे आहेत ते तुमच्या खात्यावरती जमा केले जाणार आहे. तर कधी जमा केले जाणार आहे तुमच्या तालुक्यात याविषयीची माहिती जाणून घ्यायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण यापुढे कोणत्या तालुक्यात 1000 रुपये जे आहे तर ते कधी जमा करण्यात येणार आहे याविषयीची अधिकृत माहिती आपण तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आता बघा, महत्त्वाचा प्रश्न हा आहे की थकीत अनुदान तुम्हाला कधी मिळणार आहे. तर बघा, लवकरच आता तुमच्या खात्यावरती थकीत अनुदान जे आहे तर ते जमा केले जाणार आहे. आता लवकरच मध्ये म्हणजे कधी, तर दिव्यांग लाभार्थ्यांचे 1000 रुपये जमा झाल्यानंतर उर्वरित अनुदानामधून जे आहे तर ते थकीत अनुदान वितरित केले जाणार आहे. त्यामुळे सुरुवातीला दिव्यांग अनुदान जे आहे तर ते वितरित केले जाणार आहे, ज्या लाभार्थ्यांना 1500 रुपये मिळालेले आहे, परंतु पात्र लाभार्थ्यांना 2500 रुपये मिळणार आहे आणि ते झाल्यानंतर थकीत अनुदानाचा विचार जो आहे तर तो जे आहे सरकारकडून केला जाणार आहे. आता महत्त्वाची माहिती आहे की आता 1000 रुपये कधी येणार, तर बघा 1000 रुपये आता जवळजवळ जे आहे तर ते तुम्हाला पुढील महिन्याच्या सुरुवातीच्या आठवड्यामध्ये येणार अशी शक्यता जी आहे तर ती वर्तवण्यात येत आहे. पुढील महिन्याच्या सुरुवातीच्या म्हणजे पहिल्या आठवड्यामध्ये हे अनुदान आता तुम्हाला येईल अशी माहिती आमच्याकडे प्राप्त झाली आहे. आता काही नवीन अपडेट असतील तर ते आपण यापुढे पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही जे आहे तर ते अशाच प्रकारच्या अधिकृत माहितीसाठी आणि नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून जे अधिकृत माहिती आहे तर ती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. चला तर भेटूया पुन्हा एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.